आज आपल्याकडे दिग्रसमधील एका महाविद्यालयात झालेल्या सेवानिवृत्ती सोहळ्याचं वर्णन आहे. वरवर पाहिलं तर ही एक सामान्य बातमी वाटते, पण यातून आपल्याला एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. आजच्या जगात, म्हणजे या गिग इकॉनॉमीच्या युगात, जिथे लोक दर 2 वर्षांनी नोकरी बदलतात, तिथे एकाच संस्थेत आयुष्यभर निष्ठा ठेवणं याचं महत्त्व काय?
बरोबर. हा स्रोत म्हणजे केवळ एका कार्यक्रमाची बातमी नाहीये, तो एका कार्यसंस्कृतीचा आरसा आहे असं मला वाटतं. यात वापरलेले शब्द खूप खूप महत्वाचे आहेत. प्रदीर्घ सेवा, BNB परिवार, भावनाप्रधान वातावरण. हे शब्दच सांगतात की ही घटना फक्त औपचारिक नव्हती, तर त्याला एक भावनिक जोड होती.
हो, आणि इथेच मला पहिला मुद्दा मिळतो. BNB परिवार हा जो शब्दप्रयोग आहे, म्हणजे हे नातं व्यावसायिक चौकटीच्या पलीकडचं होतं. पण शिक्षण संस्थांमध्ये असं कुटुंब असण्याचं विशेष महत्त्व काय असतं?
शिक्षण क्षेत्रातनं ही संस्थात्मक संस्कृती, म्हणजे काय म्हणतात त्याला, ऑर्गनायझेशनल कल्चर, खूप महत्वाचं असतं. जेव्हा एखादी संस्था स्वतःला परिवार म्हणवते, तेव्हा ती फक्त नोकरी देत नाही, तर एक भावनिक गुंतवणूक देते. आणि संशोधनातून असं दिसतं की अशा वातावरणामुळे कर्मचाऱ्यांची निष्ठा वाढते, ते संस्थेशी जास्त जोडलेले राहतात. पण याची एक दुसरी बाजूही असू शकते.
म्हणजे?
कधीकधी अशा घट्ट कौटुंबिक वातावरणात नवीन बदल किंवा बाहेरून आलेले विचार थोडं कठीण जातं.
बरोबर. म्हणजे निष्ठा आणि बदलांना विरोध यामध्ये एक नाजूक संतुलन साधावं लागतं. आता ही भावनिक बाजू सोडून त्यांच्या व्यावसायिक योगदानाकडे पाहूया. प्रदीर्घ सेवा म्हणजे नेमकं काय? काही वर्षे नाही, तर अक्षरशः दशके. अशा लोकांच्या निवृत्तीने संस्थेवर काय परिणाम होतो?
खूप मोठा परिणाम होतो. हे प्राध्यापक म्हणजे संस्थेची चालती बोलती स्मृती असतात, म्हणजे इन्स्टिट्यूशनल मेमरी. अनेक वर्षांपासून कोणते निर्णय का घेतले गेले, कोणते प्रयोग यशस्वी झाले, कोणते फसले, विद्यार्थ्यांच्या पिढ्या कशा बदलत गेल्या, या सगळ्याचं ज्ञान त्यांच्याकडे असतं. जेव्हा ते निवृत्त होतात तेव्हा फक्त दोन पदं रिकामी होत नाहीत.
तर ज्ञानाचा आणि अनुभवाचा एक मोठा ठेवा सोबत निघून जातो.
अगदी. याला नॉलेज व्हॅक्यूम म्हणतात. एक प्रकारची ज्ञानाची पोकळी तयार होते.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे नवीन येणाऱ्या व्यक्तीला फक्त अभ्यासक्रम शिकवायचा नसतो, तर ही संपूर्ण संस्थात्मक समज पुन्हा नव्याने तयार करावी लागते. स्रोतामध्ये त्यांच्या सेवाकाळात दिलेल्या सेवांचा गौरव करण्यात आला, याचा अर्थ हाच असावा की त्यांच्या या अनुभवात्मक ज्ञानाची कदर केली गेली. बरोबर ना?
अगदी तसंच. हा गुणगौरव सोहळा फक्त त्या दोन व्यक्तींचा सन्मान नाहीये, तो संस्थेत काम करत असलेल्या बाकीच्या लोकांसाठी एक संदेश आहे.
काय संदेश?
की तुमच्या निष्ठेची आणि तुमच्या अनुभवाची इथे कदर केली जाईल. ही एक प्रकारची संस्थात्मक रणनीती असू शकते, म्हणजे इन्स्टिट्यूशनल स्ट्रॅटेजी.
ज्यामुळे बाकीचे कर्मचारी प्रेरित होतात.
हो, आणि हृदयस्पर्शी क्षणांचे छायाचित्रे हा जो उल्लेख आहे तो हेच दाखवतो की या आठवणी जपून ठेवण्याला किती महत्त्व दिलं गेलं आहे. तर या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की प्राप लाभसेटवार आणि प्राप देशपांडे यांचा सेवानिवृत्ती सोहळा हा केवळ एक निरोप समारंभ नव्हता. तो एका विशिष्ट कार्यसंस्कृतीचा, संस्थात्मक स्मृतीचा आणि हो, दीर्घकालीन निष्ठेचा उत्सव होता.
हो, आणि हे आपल्याला आजच्या कार्यशैलीबद्दल विचार करायला भाग पाडतं. हा सोहळा एका दीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीचा शेवट साजरा करतो आणि हे सगळं बघून एक विचार येतो मनात. सतत नोकरी बदलण्याच्या आजच्या युगात एकाच संस्थेत आयुष्यभराचा वारसा निर्माण करणं म्हणजे नक्की काय आणि अशा दीर्घकालीन निष्ठेचं मूल्य संस्था आणि ती व्यक्ती दोघेही कसं